केळापूर तालुक्यातील विविध समस्यांना घेऊन दिनांक चार ऑक्टोबर रोजी महाविकास आघाडी व शेतकरी संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पांढरकवडा येथे भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाच्या माध्यमातून केळापूर तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात यावा, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, केळापूर तालुक्यातील मजूर वर्गाला रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा देण्यात यावा, अतिक्रमित घरकुल लाभार्थ्यांना शासनाने राहत्या जागेला मालकी हक्क पट्टा देऊन घरकुलाचा लाभ देण्यात यावा, अल्पसंख्याक घरकुल योजनेअंतर्गत सर्व अल्पसंख्याक समुदायाला घरकुल योजना त्वरित मंजूर करण्यात यावी. केळापूर तालुक्यातील शेतकरींना जंगली जनावरांचा अत्यंत त्रास होत आहे. शेतकरी शेतमजूर यांचेवर हल्ला करणे यासारखे प्रकार नेहमी घडत आहेत. तरी शासनाने यावर कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी, प्रलंबित कृषी पंपाची वीज पुरविण्यात यावी मागण्या शासनाकडे करण्यात आल्या. या मोर्चात माजी शिक्षण मंत्री वसंतरावजी पुरके व युवा नेते जितेंद्रभाऊ मोघे यांनी सहभागी होऊन मोर्चाला संबोधित केले. याप्रसंगी वसंतराव पुरके सर, माजी मंत्री, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा युवा नेते जितेंद्रभाऊ मोघे, शेतकरी वारकरी संप्रदाय संघाचे सिकंदरभाई शहा, शेतकरी संघर्ष समितीचे मोहनभाऊ मामिडवार, अमर पाटील चालबर्डीकर, तालुका अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस विजयभाऊ तेलंगे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तिरुपतीभाऊ कंदकुरीवार, तालुका शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निमिषभाऊ मानकर, विजय पाटील, अशोक देशट्टीवार, हाफिजभाई पोसवाल, बिशणसिंग शिंदो, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जितेंद्रसिंग कोंघारेकर, शिवाभाऊ रेड्डी, इक्राम अली, अध्यक्ष युवक काँग्रेस करीम भाई, माजी नगरसेवक अज्जभाऊ आत्राम, मनोज भाऊ भोयर, किरणभाऊ कुमरे, हाफिज पोसवाल, ॲडव्होकेट अनिल किनाके, इम्रान तिघाले, रेम चव्हाण, अंकितभाऊ नैताम, रिजवान शेख, खालिद पटेल, अनिस पोसवाल, विष्णू राठोड, प्रेमजीत धोपे, भीमराव आत्राम आदी महाविकास आघाडी व शेतकरी संघर्ष समितीचे संपूर्ण नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.